1 लाख रुपये तुम्हाला दरवर्षी माझ्या खिशातली वर्गणी असं समजा. एवढा आयुष्यभरचा मंडप तुम्हाला मी देऊन टाकला. हा त्याग नाही तर काय आहे? हा त्यागच आहे ना. त्यागाशिवाय माणसाचं नाव होत नाही. मग आपला माणूस का जातो? कोणी केलं मला आपला माणूस? तुम्ही केलं ना. आता 25% लोक माझ्या फार नाकामोड असे करतात, मेला मुडदा आलाय, काल आला आमदार झाला. आम्ही किती वर्ष आमदार व्हायचं स्वप्न पाहतोय, हा झाला मेला मुडदा. त्याग केला ना, डोळे पुसले गरीबाचे. 6,000 लोकांची लग्न लावली मोफत, मोफत, एक रुपया न घेता. महाराष्ट्राचा पहिला आमदार आहे. सहज घडतं का हो? सहज मिळतं काय? अहो, माझ्या लोकांनी किती जेवायचं, मी त्यांची जाऊन बिलं भरायची. किती झालं? 13,784. एवढं? हा मग दादा, माझं कार्यकर्तेच तेवढे तुमचे. बरं बरं, 13,000चे 12,000 घे. आजपर्यंत.